तूने मिलके रखी संग मेरे दिल पे चलाई छुरिया दिल पे चलाई छुरिया तुझको तुझको तरस को, तुझी को ना आया ना देखी मेरी मजबूरियां ना देखी मेरी मजबूरिया तूने मिल के रखी दिल पे चलाई दिल पे चलाई घर जला है मेरा जब गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा प्यार मिल गया घर जला है मेरा क्या भी गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा प्यार मिल गया तूने मिल के रखी वो संग मेरे दिल पे चलाई चुनिया दिल पे चलाई चुनिया की हे तूने देवा पाई अरे वो हारी जाई के दिल मेरा तोड़ दिया देखी जो कुर्बत मेरी नजर तूने तेरी राहों में मुझे छोड़ दिया तूने मिल के रखी वो संग मेरे दिल पे चलाई चूड़िया दिल पे चलाई चूड़िया इस कुंभी पेड्या काय मी थोडी घेतो बाकी नमस्कार आज आमचे मित्र राजू आमच्या तिथं संतोष नगर परिसरामध्ये राहिला होता पूर्वी आणि मला चांगला आठवत आहे दोन हजार एकोणीस ला मी ज्या हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवली त्यावेळेस राजू माझ्याकडं ढोल माझी संपूर्ण निवडणूक विधानसभेची ढोल होता आणि माणसाचं कधी कुठं नशीब उघडल ते कधी सांगता येत नाही आणि आज राजू ज्या पद्धतीने आज फेमस झालेत तरी एवढं फेमस होऊन सुद्धा आज आल्यानंतर आल्यानंतरनं ते आमचे मित्र सचिन बागल यांच्याकडे आले विशालकडे आले आणि नंतरनं मग हे माझ्याकडे घेऊन आले मला ज्यावेळेस पाहिल्यानंतर त्याचं गाणं मी पाहिलं आणि विशेष म्हणजे राजूभाई बुधवारी बुधवारीच मला तुमची आठवण झाली मी जिम मध्ये होतो आणि हे गाणं लागलं जिम मध्ये हे गाणं लागलं माझ्या संघ जो पोरगा होता मी त्याला तेच सांगितलं की राजूभाईचा दोन हजार एकोणीस ला माझ्या प्रचारामध्ये ढोल हरवला होता आता भाईचा ढोल हरवला अरे राजूबाई त्याच्यानंतरनं इतका परेशान झाला होता त्या डोला आरवडल्यानंतरनं आणि त्याच्यानंतरनं आज डायरेक्ट आम्हाला ते व्हिडिओवरती दिसलं सोनू निगम साहेबांनी त्यांना एक संधी दिली आता त्यांचे जे मित्र होते त्यांचं सुद्धा त्यांनी आता आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्याच्यासोबत बोलायला लावलं माणसाने कधी काम करताना लाजू नये आता हे पाहिलं तुम्ही हे त्याचं हात्यार किरकळ आहे <laughs> हे आत्ता इथं नव्हतं कुठं हे राजू भाई आता हे बाहेर शोधून आणलं इकडून ते आ, आता संघ पण नव्हतं त्याच्यात पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही की हे फुटलेल्या दगडी हे फरश आहेत मार्बल आपल्या घरात आपण त्या स्टाईल फरश आहेत या स्टाईल फरशांनी आज राजू भाईचं <laughs> नशीब उचकटलं मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळे हारवला असेल ह्याच्यामुळे उचकटणार असेल राजूबाईचा ढोल त्याच्यामुळे हरवला दोन हजार एकोणीस ला हरवला आणि त्याच्यानंतर हे चालू केलं आणि आज हे किरकोळ विषय एवढा आज राजूबाईचं नशीब उकडून गेला मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजूला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात एक पिक्चर राजूभाईचं पिक्चर येते अरे बायोग्राफी चालू आहे चालू आहे आणि मी काय सांगतो मला लोकांनी तुटी फुटी फुटे म्हणत राहते मला काय सांगितलं की राजा तू ढोल वाजव काय पण कर पण तुला नशिबात डगडज आणि तू दगडत आला आणि दगड शेवटी राजे व्हायचं नशीब उचकटलं पण मला फक्त एवढंच सांगायचं की आज राजा जे श्रीराम आहे ना ते मी एक सांगतो भाऊ की कधी कोणाचं खोटं नक्की करू कोणाला खोटं दिलासा नको तू तुमच्या पसी हाय हा तो हा बाय मला पण कोणाला खोटा दिलासा कोणाचा दिल नको तोडू आणि कोणाचा हक नको मारू तसा राहायचं आपला श्रीराम कैस जय श्रीराम जय हिंदी बिग विशेष राजू व्हायचे एवढे कि राजू भाई ग्राउंड आणि ग्राउंड कधीच कोणी सोडू नये माझं हेच मत आहे की माणसाने नेहमी जमिनीवरती असावं कुणी किती उंचीवरती गेलं कातरज मध्ये आल्यानंतर भेटला तो आता आणि नंतर इथं माझ्याकडे आला मला सरप्राईज आहे म्हणजे आता येताना राजभाई तिकडून तोंड बांधून आला होता इथं आल्यानंतर समोर बघितलं मी अरे बुधवारीच राह आठवण झाली बुधवारी मी सकाळी सकाळी आठवण काढली मला टाइम नाही माझ्या सोला जायचे हे लांब आहे रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे माझी आयला नाही भेटलं म्हणून आयला भेटून पण भाऊला फोन आला की भाऊ बोलतो आयला नाही भेटलो तिकडे येतो पन्नास मीटर जायचं होतं पण भाऊ अरे भाऊ आलं होतं तुमच्याकडे मला सांगितलं अभिनंदन अभिनंदन आप एक बोलू भावाने मोळे साहेबांनी आपल्याला हे मान दिला सन्मान दिला आणि पहिल्यापासून पहिला पसरू ओळखते साहेबाला चांगले माणूस आहे माझे जसाहेब पब्लिकनी लाईक केला यांना पण लाईक करा जय महाराष्ट्र जय शिवाजी जय भवानी